प्रत्येकालाच वाटते की आपला बाप्पा हा सर्वात सुंदर दिसावा आणि यासाठीच आपण अशा कार्यशाळेला भेट दिली आहे जिथे प्रत्येक गणेश मूर्ती ही पारंपरिक मराठमोळ्या आणि वेशभूषामध्ये सजलेली असते.
पाचशे ते हजारच्या घरामध्ये मॉडेल आहे, दोन हजारापर्यंत देऊ शकतो. सगळ्या प्रकारच्या फेट्यांमध्ये ganpati आहेत, कारण मातीची मूर्ती घडवता येते, ह्याचे साचे असतात.
हां,
वर्ल्डमध्ये त्या मूर्त्या जातात. हे शंभर टक्के तुम्हाला व्यवस्थित मूर्त्या करून देणार, ह्याची जबाबदारी आमची आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता आपण आहोत मुंबईतील वरळी या भागामध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण Shri Swapnil Arts या गणपतीच्या कार्यशाळेला भेट देणार आहोत, ज्या ठिकाणी पारंपरिक मराठमोळ्या आणि एकापेक्षा एक असे वेशभूषा केलेले ganpati या ठिकाणी मिळतात. आपण मला वाटते तिसऱ्या तिसऱ्या वर्षी आपण या ठिकाणी आलेलो आहे, कारण की गणपतीच्या मूर्त्या खूप या ठिकाणी सुंदर असतात. इथे येण्यासाठी जवळचं स्टेशन म्हणजे वेस्टर्न रेल्वेचं प्रभादेवी, सेंट्रल रेल्वेचं परेल आणि वेस्टर्न रेल्वेचं इथे तुम्ही लोअर परेलला पण उतरू शकता. जवळचं लोकेशन म्हणजे जांभोरी मैदान किंवा महेंद्र टॉवर याच्यापासून एक बिल्डी चाळमध्ये तुम्हाला Shri Swapnil Arts तुम्हाला बघताल. तर आपण इथे जाऊन जास्तीत जास्त माहिती घ्यायचा प्रयत्न करणार आहे. तुमच्या मनातले प्रश्न मी विचारण्याचा नक्कीच प्रयत्न करेन, म्हणजे किंमत म्हणा, डिलिव्हरी म्हणा, ganpati कसे असतात आणि इतर गोष्टी. तर चला कोणतीही वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, या ठिकाणी आहे Shri Swapnil Arts, मंगलमय घरासाठी मंगलमय मूर्ती. वरळी बीडीडी तेवीस आणि चोवीसच्या मध्ये हे यांचं स्टॉल आहे. इथे या बाजूला आहे ते कामगार हॉस्पिटल आणि याच्या या बाजूला आहे ते दूरदर्शन. दोघांच्या मध्येच श्री हनुमान मंदिराच्या बरोबर समोर हे Shri Swapnil Arts आणि इथे आपण आता चाललोय. तर हे बघा, आता आपण इथे श्री स्वप्नील आर्ट्समध्ये आलेलो आहे आणि बघावं तिकडे आपल्याला ganpati बाप्पा दिसत आहेत, खूप सुंदर सुंदर सजवलेले आहेत. त्याच्यामुळे आपण मुंबईतल्या पहिल्या गणेशोत्सवाची पहिली व्हिडिओ आपण मुंबईतली घेऊन आपण या ठिकाणी आलेलो आहे. नमस्कार दादा, कसे बरे आहेत ना?
नमस्कार, एकदम मस्त.
हा, इथे स्वप्नील डेरे आहेत जे स्वप्नील आर्ट्सचे गणपतीचे या ठिकाणी असतात. यावर्षी आपला कितवा वर्ष आहे?
हे सहावं वर्ष चालू आहे.
सहावं वर्ष.
येस,
आणि आपल्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारचे ganpati आहेत यावर्षी?
माझ्याकडे आता ह्या वर्षी आपण फक्त पी ओ पी ठेवलेले आहेत, ठेवलेले आहेत.
ओके, हां, म्हणजे पीओपीचे आपल्याकडे वेशभूषा केलेले एकापेक्षा एक ganpati दिसतील.
हो, एकापेक्षा एक ganpati आहेत, कारण मातीमध्ये जास्त आपल्याला त्याच्यावरती वर्क करता येत नाही, त्याच्यामुळे पी ओ पीमध्ये नाजूक असते.
हां बरोबर, मातेची मूर्ती नाजूक असते खूप.
अगदी बरोबर.
हां, इथे आपण बघू शकतो सर्व प्रकारचे ganpati इथे आपल्याला दिसेल. इथे बघा सिंहासन आहे शंखाचं आणि गणपतीची वेशभूषा केलेली आहे. वरती पण या ठिकाणी हे मोराच्या पंखाने ॲक्च्युली मस्त वाटते एकदम.
त्याची लेस मोरपिशी रंगाची बनवलेली आहे, लेसच त्याची मोरपिशी रंगाची आहे, त्याच्यामुळे तो थोडासा जरा उठीव दिसतोय.
काय म्हणता? हा, आणि दोन्ही ganpati बघा आहेत सेम ऑलमोस्ट पोच, पण त्यांची वेशभूषा वेगळी वेगळी असल्याने ते अजून भारी वाटते.
अगदी बरोबर. हो
इथे आपण आणि म्हणजे रॅक केले ते वेगळ्या वेगळ्या फुटाचे असं काय डिवाइड?
हो, अगदी बरोबर. वरचा एकदम टॉपचा जो आहे ना तो पूर्ण दीड फुटाचा आहे सी सेक्शनमध्ये, आणि खालचे दोन रॅक हे पूर्ण सी सेक्शनमध्ये आहेत दोन फुटाचे, आणि खालती येणार अडीच आणि तीन फुटाचा.
हां, ओके, अच्छा, ओके. आणि मग आता मला एवढे दिसतात, पण इथे पण यावर्षी म्हणजे गणेशोत्सव दोन हजार चोवीस साठी तुमच्याकडे किती प्रकारचे मॉडेल आहेत, तर किती असतील?
आता आपण असं जर बघायला गेलं तर आपल्याकडे एक पाचशे ते हजारच्या घरामध्ये मॉडेल आहेत वेगवेगळ्या स्वरूपामध्ये.
का बोलता? अच्छा, म्हणजे एवढे ganpati यावर्षी आपल्याकडे अवेलेबल आहेत.
हो हो, अवेलेबल आहेत.
आतापर्यंत तुमच्याकडे गणपती बघून म्हणजे एवढं वाटलं की आता एवढे गणपती आहेत, पण कुठल्याच गणपतीचं कलर कॉम्बिनेशन आहे ना ते सेम नाही आहे.
नाही नाही, आपण प्रत्येक मूर्तीमध्ये प्रत्येकाचे वेगळे वेगळे कलर कॉम्बिनेशन घेतले. त्याच्या मागचा उद्देश कसा आहे की आपण जे कस्टमरला मूर्ती देतो किंवा काही करतो त्यांना कसं आहे की एक रेखीव आणि एकदम स्वरूप सुंदर अशी मूर्ती भेटावी, हे आपला एक फक्त उद्देश असतं.
हां, मस्त वाटतं एकापेक्षा एक. आणि इथे ह्या काळा चौकीचा महागणपती होता, म्हणजे मला वाटतं दोन तीन वर्षापूर्वीचा असेल.
अगदी बरोबर. हां हां.
हा, इथे बघा काळा चौकीचा महागणपती आहे खूप.
आता ह्यांना आपण पूर्ण पूर्ण सजवलेल्या ह्याच्यामध्ये हेच आहेत.
हां,
आणि अजून एक सेम अशी मूर्ती ती फक्त नॉर्मल टचअप करून खालती ठेवलेली आहे.
अच्छा, हा हे बघा सेम मूर्ती आहे ही, म्हणजे नॉर्मल सजवलेली आहे, फक्त धोतर आहे आणि या ठिकाणी पूर्ण असं पोशाख घातलेला आहे आणि एकदम जबरदस्त वाटते मूर्ती.
As it is same same आहे मूर्ती.
तरी तुमच्याकडे जरी गणपती जर कोणी घ्यायला आलं तर एक फुटाच्या गणपतीची अंदाजे प्राइस काय असेल?
आपल्याकडे <clears throat> एक फुटाची मूर्ती ही बघा दादा, ही आपल्याकडे एक फुटाची आहे ना, ही नॉर्मल आहे, कलरिंग केलेली, ही आपण दोन हजारापर्यंत देऊ शकतो, फक्त नॉर्मल.
हां, ओके, नॉर्मल गणपती हा,
पण ॲज it is same ह्याच मूर्तीमध्ये आपण अजून एक मूर्ती बनवलेली आहे, या तुम्हाला दाखवतो, वेशभूषा केलेली,
म्हणजे वेशभूषा केलेली. ओके,
ही बघा,
वा,
ही साडेतीन हजारापर्यंत आपण देऊ शकतो,
अच्छा, म्हणजे बघ काही वेशभूषा केलेली गणपती आहे, एक फुटाची मूर्ती सेम साडेतीन हजार रुपये आणि नॉर्मलवाली आहे ती दोन हजार रुपये.
दोन हजार रुपये.
ओके, आणि डिलिव्हरीचं कसं काय असेल का यावर्षी?
डिलेवरीचा फक्त थोडासा जरा एक प्रॉब्लेम आहे, कारण कसं आहे बघा दादा, ह्याच्या अगोदरपासून आज आपण किती वर्ष झाले गणपती बसवतो, प्रत्येकाच्या घरात हा गणपती असतो, गणपती बाप्पा हा सगळ्यांचा आहे, सगळ्यांच्या घरात गणपती बाप्पा येतो.
हां हां हां
पण पस आता मागच्या दोन वर्षामध्ये कोविड काळामध्ये ह्या गोष्टी चालू झाल्या.
हां
त्याच्या अगोदर डिलेवरी हा प्रश्नच नव्हता.
हां
प्रत्येक व्यक्ती हा जाऊन क गणपतीच्या ज्या ज्या कारखाने आहेत त्या ठिकाणी जाऊन स्वतःचा गणपती स्वतः घेऊन येत होता.
बरोबर.
फक्त कोरोनाच्या काळापासून जरा दोन वर्षामध्ये हा प्रश्न उद्भवला आहे की बाबा प्रत्येकाला घरपोच डिलिव्हरी लागते. तर आमचं असं एक नॉर्मली फक्त एक अशी थिंकिंग आहे की जी मज्जा किंवा ज्या आवड ही गणपतीला त्याच्या कारखान्यामधनं येऊन घेऊन जाण्यामध्ये असते ती डिलिव्हरीमध्ये नसते.
हां, बरोबर. हां,
तरीसुद्धा काही लोकांना जमत नाही, तर आपण mumbai आणि पुणा सध्या ही डिलिव्हरीसाठी ठेवलेली आहेत,
ओके, म्हणजे mumbai पुण्यामध्ये आप आपल्याकडनं इथून गणपती आपण पाठवू शकतो.
पाठवू शकतो. पण पुण्यामध्ये पण फक्त कसं आहे की आपण स्पॉट ठरवलेला आहे शिवाजीनगरपर्यंत, त्या स्पॉटलाच आपण फक्त मूर्ती तिथे पोहोचवणार,
ओके, अच्छा, ओके, म्हणजे जर कोणाला त्या ठिकाणी जर काय पाहिजे असेल तर तुम्हाला ते लोक कॉन्टॅक्ट करतील.
कॉन्टॅक्ट करते.
ओके, आणि आता गणपती एवढे बघतोय तर तुमच्याकडे जास्तीत जास्त गणपती म्हणजे कितीपासून किती फुटापर्यंत अवेलेबल आहेत?
माझ्याकडे आता दीड फुटापासून इथे mumbai ला दीड फुटापासून ते अडीच तीन चार फुटापर्यंत मूर्त्या अवेलेबल आहेत.
ओके ओके,
आणि आपला जो मेन कारखाना आहे तो पेनला आहे, तिथे तर ऑल ओव्हर सगळ्या मूर्ती अवेलेबल होतात आपल्याला.
हां, अच्छा, हे बघा इथे आपण बघू शकतो, इथे शंकराच्या रूपामधली आहे, त्याच्या बाजूला इथे ही ला लालबागच्या राजासारखी वाटते ना?
येस येस, लालबागच्या राजा.
हा, लालबागच्या राजासारखा गणपती या ठिकाणी. इथे पण मस्त आहे, सिंहासनावरती आहे. असं ना खेतवाडीच्या सहाव्या गल्लीचा गणपती होता, सेम पोज होती, भारी वाटतं. आणि ॲक्च्युली ते वेशभूषेमुळे अजून मस्त वाटतंय. आणि बघ काय, अरे भाई गणेशोत्सव माझा सगळ्यात आवडता सण आहे.
तुला सगळे बरोबर सगळे लक्षात असतात कुठले कधी.
तू मला बोलशील ना यावर्षी कुठल्या मंडळाची कशी मूर्ती होती, तुला परफेक्ट उत्तर देईन मी.
तेच तर बोलते.
हे बघा इथे पण हा गणपती मस्त वाटतोय आणि ही ॲक्च्युली खरी केसं लावली आहे ना त्याच्यामुळे तो अजून शो आलाय. आतापर्यंत तुला कुठला गणपती आवडलाय?
बालमूर्ती होती ना, आणि हा पण मस्त होता तो.
अच्छा, हा पण चांगला आहे ना. हा बघा, सिम्पलमध्ये एकदम आपण ganpati मस्त वाटते.
आता ही एकाच मूर्ती आपली पीच कलरमध्ये, पीच चौरंग ganpati बोलतात ह्याला.
हां, अच्छा,
ह्याच्यामध्ये आपण ऑल टोटल तुम्ही एक राऊंड मारून बघा आपण किती त्याच्यामध्ये पॅटर्न काढलेले ते एकाच मूर्तीमध्ये.
ओके. म्हणजे हा हा सेम ganpati आहे आणि सेम गणपतीमध्ये वेशभूषा वेगळी वेगळी असल्याने त्याचा लुक वेगळा दिसणार आहे.
हो, वेगळ्या वेगळ्या वेशभूषा केलेल्या आहेत. हो
ओके, हा बघा, हा पहिला ganpati आहे आणि ह्याची वेशभूषा अशा प्रकारची आहे. वरती केस वगैरे लावलेला मोराचा पिसार आहे आणि दादा म्हणाले की सेम मूर्ती आहे आणि आपण आता ही बाजूबाजूला बघत चाललोय. हे बघा, हा याचा दुसरा पॅटर्न आहे आणि हा पण मस्त वाटतोय पिंक कलरमध्ये.
मग त्याच्यामुळे लुक सगळ्यांचा चेंज होतोय बघ.
हा सेम मूर्ती आहे पण त्याच्या वेशभूषेमुळे लुक सगळा चेंज झाला आहे.
सेम असं.
बघा, इथे येल्लो कलरचा आहे आणि हा पण मस्त आहे. आणि ही तर मला आवडलीच, एक फुटाची छोटी मूर्ती आहे ती. आणि या बाजूला असा ganpati आहे. आणि अरे हे हे पण भारी वाटते रे, मस्त एकदम. हे बघा, इथे वरती मस्त सोडलं, एकदम भारी भारी वाटतं आणि व्हाईट कलरचा आहे आणि हा पण सुंदर वाटतो. मला वाटतं याच्यामध्ये एक आठ नऊ पॅटर्नच वाटते.
हो, आपण आतापर्यंत तरी आठ नऊ पॅटर्न बनवलेले आहेत ह्याच्यामध्ये. आणि ह्या मूर्तीमध्ये एक फुटाची, दीड फुटाची आणि दोन फुटाची अशा तीन प्रकारच्या मूर्ती अवेलेबल आहेत.
ओके, आपण आता समोर या ठिकाणी बघूया. बघा, इथे पुन्हा एकदा सुरू झालेले सर्व ganpati, एकापेक्षा एक आहेत. मग चॉईस करायला आलो ना तर शुअर इथे कन्फ्युजन होणार आहे. आणि इथे हे बघा, विठ्ठलाच्या रूपामधला ganpati मस्त वाटतं एकदम. ॲक्च्युअली ते टिळा आहे ना विठ्ठलाचा, त्याच्यामुळे ते भारी वाटते. आणि हा ganpati एकदम भारी वाटतोय.
हो बरोबर. हा जो मोदकाचा ganpati, ह्या लास्ट इयरची पण ट्रेंड होती. ही लहान मुलांच्या एकदम आवडीचे ganpati, एकदम लहान मुलांना खूप आवडीचा ganpati.
हा
बालमूर्तीमध्ये बोलायला गेलं तर सगळे जास्त करून ह्या मूर्तीची एक मागणी होती आपल्याला.
हा, त्याचं कलर कॉम्बिनेशन पण ॲक्च्युअली मस्त वाटतं आणि जो हातामध्ये मोदक पकडला ना त्याच्यामुळे तो अजून भारी वाटतोय.
हो, ही एक हे बघा, ही बैठक आहे, एकदम सुरेख अशी मूर्ती आहे.
आणि हा पण एकदम मस्त आहे.
ह्याला आपण एकदम कलर कॉम्बिनेशन एकदम टॉप म्हणून म्हणून
हा
म्हणजे हा मांडी घालून बसलेला.
हो
हा, बैठक आणि तो वेशभूषेमुळे अजून भारी वाटतोय.
हम्म.
आता ही पण बैठक भारी वाटते आहे, एकदम असं शान मध्ये बसलेला ganpati.
पोज पोज राजा पोज आहे ती.
हा भारी. यावर्षी नवीनच केलाय काय?
हो, ह्या वर्षी थोडंसं जरा जरा वेगळं आपण केलेलं आहे. सोंडेला पण आपण म्हणजे असं बोलतात ना की प्रत्येकाच्या आपले मोठे ganpati असतात त्यांना सोन्याचं काय ना काहीतरी लागलं असं, तर आपण एक अशी ट्रेंड दिली की बाबा काहीतरी नॉर्मल हे सोन्याची दिसेल असं.
हा बरोबर. हा हे बघा, जवळून दाखवतो, हे बघा, भारी वाटते. आणि पुढे आपण इथे बघतोय अजून अजून हे बघ, हा पण सेमच ganpati आहे ना तो, फक्त कलर कॉम्बिनेशन वेगळा आहे, त्याच्यामुळे तो वेगळा वाटतो अजून भारी.
सेम आहे विठ्ठल रूपामध्ये, कलर कॉम्बिनेशन वेगळं केलेलं आहे. हो
हे बघा, इथे आपण बघू, कासव आहे का?
हो बरोबर बरोबर, कसं आहे.
अच्छा, बघा कासवावरती इकडे ganpati आहे, कासवाच्या बाजूला बसलेला.
हां दादा, हे बघ, ह्या जी ही जी मूर्ती आहे, ही मूर्ती आणि ही मूर्ती, ह्या दोघींची पोज किंवा ह्या दोघींची बैठक ही सारखीच आहे.
हा
फक्त त्याच्यामध्ये आपण काय कॉम्बिनेशन वेगळं केलं आहे की हिला कपडे वेगळे घातलेत आणि हिला कपडे वेगळे घातलेत, त्याच्यामध्ये पूर्ण टोटली लुक वेगळे वेगळे येतात. आपण पारंपरिक पद्धतीने म्हणजे आज ganpati हा मला वाटतं ती सगळ्या जाती सगळ्या धर्मावाल्यांचा ganpati असल्याकारणाने तू बघशील ना, आपल्याकडे सगळ्या प्रकारच्या फेट्यांमध्ये ganpati आहेत.
हा हां, ऑब्झर्व केलं.
तू ह्या गोष्टी एक लक्षात घे, आपण सगळ्या म्हणजे महाराष्ट्रापासून ते गुजरातपासून सगळ्या फेट्यांमध्ये, वेगवेगळ्या फेट्यांमध्ये तुला गणपतीच्या मूर्त्या दिसतील आपल्या.
हां, ॲक्च्युली हे मला पटकन लक्षात नाही आलं तेवढं. मला फक्त एवढंच दिसलं की फेट्यांची वेगळी वेगळी व्हरायटी आहे, पण वेगळ्या वेगळ्या धर्माचे वगैरे.
हा, पण हे कसं ganpati हा सगळ्यांचा असतो, त्याच्यामुळे कोणाला प्रत्येकाला वाटतं की आज माझ्या ह्याच्यामध्ये फेटा असावा, माझ्या ह्याच्यामध्ये असावा.
हां
त्याच्यामुळे आपण ह्या वर्षी हा एक ट्रेंड करून देऊन टाकला की प्रत्येकाला वेगवेगळ्या फेट्यांमध्ये पण बनवून ठेवलेलं आहे.
हां, मस्त कॉन्सेप्ट आहे. पण ॲक्च्युली ते जे चॉईस करायला येतात ना त्यांच्यासाठी कन्फ्युजन होणार आहे, कारण की कुठला ganpati कसा कोणाला आवडेल का आपण सांगू नाही शकत.
हा, ते तर अगदीच आहे. हो बरोबर, सांगू शकतो,
एक होतं की बुकिंग जर कोणाला करायची असेल ते तर ती गणपतीच्या म्हणजे ganpati सात सप्टेंबरला आहेत, तर किती दिवस आधी करावी त्यांनी?
अगदी बरोबर. आता असं दिवस नाही सांगता येत ना, आपण शेवटपर्यंत बुकिंग घेणार जोपर्यंत आपल्याकडे मूर्ती अवेलेबल आहेत तोपर्यंत.
बरोबर.
त्याच्यामध्ये आपण तारीख नाही सांगू शकत.
तरी
फक्त कसं आहे की बाबा जर लवकरात लवकर येऊन बुकिंग घेतली तर मला जे काय वर्क आहे ते वर्क पूर्ण करून त्या दिवसाच्या अगोदर मला फक्त मूर्ती ठेवायची आहे, तयार ठेवायची आहे.
हां हां
आणि मला मुंबईतल्या आणि ज्या पुण्याच्या डिलिव्हरी ज्या मूर्त्या करायच्या त्या लवकर मला करायच्या आहेत, म्हणजे दोन ते तीन दिवस अगोदर मी मूर्त्या डिलिव्हर करणार आहे.
हां. अ, अजून एक होतं की समजा कोणाची समजा कोणी असं असेल ज्यांनी ganpati तुमच्याकडनं नाही घेतला, पण तुमच्या वेशभूषेला अट्रॅक्ट होऊन जर त्याला वाटलं की त्यांनी वेशभूषा त्यांच्या गणपतीची तुमच्याकडनं करायची आहे, तर तसं होऊ शकते काय?
हां हां नाही, आता सध्या तर हे पॉसिबल नाही आहे, कारण कसं आता माझ्याकडे जेवढा वर्कलोड आहे की त्याच्यामुळे मला तर नाही करता येणार आपल्याकडे, कारण एक चारशे पाचशे मूर्त्या आपल्या सात सप्टेंबरला इकडनं जातात, मग त्या लोकांच्या मला सगळ्यांच्या मागण्या पूर्ण कराव्या लागतात, त्याच्यामुळे मी अशी बाहेरची करू शकत नाही.
अहं. बरोबर. हां, ते पण बरोबर आहे. आणि जर कोणाचं असं असेल की समजा ही मूर्ती आहे, ही समजा एखाद्याला आवडली, तर सेम मूर्ती त्याला लहान किंवा मोठ्या साईजमध्ये मिळेल काय?
हां, नाही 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 कसं असतं म्हणजे दादा, आपण हे ना साचे असतात, जर दीड फुटाचा साचा असेल तर दीड फुटाचीच मूर्ती भेटते, दोन फुटाचा साचा असेल तर दोन फुटाचीच भेटते.
हां
त्याच्यामध्ये आपल्याला छोटं मोठं नाही करतात, कारण मातीची मूर्ती घडवता येते, हे जे साचे असतात ते साच्यामध्ये आपण टाकलेलं असेल तर मूर्ती लगेच त्याचबरोबर तयार होऊन जाते.
हां हा, बरोबर. छान उत्तर होतं एकदम. इथे खालती पण आपण बघू शकतो एकापेक्षा एक असे ganpati आहेत, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे फेटे आहेत, वेगळ्या वेगळ्या कलरचे आहेत आणि कलरमुळेच ॲक्च्युली ते वेगळे वेगळे वाटत आहेत आणि ते भारी वाटतात. हा पण ganpati खूप सुंदर वाटतोय. या गणपतीचे तुम्ही खास करून आले कारण की त्याचं बघा लोल वगैरे ना मस्त एकदम सजवलं आहे आणि गणपतीचे डोळे तुम्ही बघू शकतात, एकदम भारी वाटतात, असं जिवंत असं रूप वाटतंय ते. मस्त. हा ganpati पण मला खूप आवडला. आता मला सांग की तुला सगळ्या गणपतीमध्ये जर तुला आत्ता ganpati घ्यायचा आहे आपल्या घरी, तू कुठला चॉईस केला असता? एकच सांग.
आता अजून एवढं मी प्रॉपर नाही, असं नसतं.
एक सांगावंच लागेल.
नाही नाही नाही.
तरी पण चल तुला पाच चॉईस दिले, पाच सांग चल.
एक हे हे वाला. हा छान आहे.
कुठला?
हा वाला, हा वाला.
हा एक झाला. दोन.
दोनच अजून मला बघायला लागतील.
दोन तर मी पाच बोललो.
ह्या ह्या लहान मुलांच्या ह्याच्यासाठी आपण आणलेल्या आहेत.
बघायला लागतील ना, असं नाही.
एक कॅरम खेळताना आहे, गोट्या खेळताना आहे, चेस खेळताना आहे.
हा. अच्छा, हा. हा बघा इथे ganpati आहे, हा चेस खेळताना आहे, इकडे हा गोट्या खेळताना आहे आणि इथे हा कॅरम खेळताना, तिकडे ganpati आरामामध्ये बसलेला आहे ॲक्च्युली. आणि ह्या गणपतीला जी खरी केसं लावली ना त्याच्यामुळे अजून भारी वाटतंय. आणि या Swapnil Arts सगळ्यात महत्त्वाचं अजून एक सांगायचं माझं राहिलं ते या दोन गणेश मूर्ती. ही आहे ती प्रभू श्री रामांची जी अयोध्येमध्ये स्थापन झालेली ती, आणि ही आहे ती श्रीकृष्णाची. ह्या दोन्ही पण ganpati मस्त वाटतात आणि एकदम बाहेरच ठेवलेले आहेत. आणि अजून एक ganpati दाखवायचा तो म्हणजे हा बघा, हा हा पण ganpati मस्त वाटतो. या ganpati मागे काही कॉन्सेप्ट आहे का अशी काय?
नाही, असं काही नाही आहे. हे पण आपण म्हणजे बोलता येईल की लहान मुलांच्या ह्याच्यासाठीच ती मूर्ती बनवली. आता वरती आपल्याला अजून एक मूर्ती आहे ना जी आरामामध्ये पोजमध्ये बसलेली आहे, तिला फक्त मागे टेकायला दिलेलं आहे, हिला मागे फक्त आपण लोड लावलेला आहे, त्या हिशोबाने मूर्ती.
हां ओके, पण त्याच्या त्या कलर कॉम्बिनेशनमुळे जो भगवी शेड जी दिली आहे ना त्याच्यामुळे जबरदस्त वाटतोय तो, भारी एकदम.
हां, भगवी शेड आणि सफेद, त्याच्यामुळे तो मूर्ती उठून दिसते एकदम.
तर माझे आवडते पाच ganpati निवडायचे झाले तर बघा, हा पहिला ganpati, त्याच्यानंतर हा दुसरा ganpati, त्याच्यानंतर हा तिसरा ganpati, पुढे चौथा कुठला आवडेल मला, अं, चौथा हा ganpati आणि पाचवा हा ganpati.
स्वतः बरोबर तिकडनं विचार करत एकदम हळूहळू चॉईस करत आला आणि मला लगेच प्रश्न विचारतो डायरेक्ट, सांग कुठला आवडला.
<laughs> जरा तुमच्याकडले ganpati आहे ना खूप सुंदर आहेत, खूप
हे मस्त आहे.
अगदी बरोबर,
सुंदर. म्हणजे असं मी नक्की सांगू शकतो, जर तुमच्याकडे कोणी आलं ना आणि ganpati चॉईस करायला असेल ना तर तो खरोखर वेडा होईल की कुठला घ्यायचा कुठला नाही, आणि तो त्याच्यावरती एक ऑप्शन निवडेल की चार पाच गणपतीचे फोटो काढेल, घरी घेऊन जाईल आणि मग ते आपापसामध्ये विचारेल तो.
अगदी बरोबर. <clears throat> हां, नाही अशी परिस्थिती इथे स्वतः होते. लोक येतात, त्याच्यानंतर मग बहीण एक मूर्ती बोलते, भाऊ एक मूर्ती बोलतो, आई वडिलांना एक आवडीची अशी मूर्ती, त्याच्यामध्ये त्या चौघांचं कमीत कमी अर्धा एक तास डिस्कशन चालतं, त्याच्यानंतर मूर्ती फायनल होते.
हा, आणि हे ganpati तुम्ही स्वतःचे म्हणजे मॅन्युफॅक्चर?
हो, अगदी बरोबर. आपल्या स्वतःचा पेनमध्ये कारखाना आहे. लास्ट टाइम तुम्ही पण गेला होतात, पेनमध्ये आपला कारखाना आहे Swapnil Arts म्हणून, तिथूनच स्वतः सगळ्या मूर्त्या मॅन्युफॅक्चरिंग होऊन होतात आणि अख्ख्या वर्ल्डमध्ये वर्ल्डमध्ये त्या मूर्त्या जातात.
हा हा हा
फक्त आता त्या वर्ल्डच्या ह्याच्यावरून मला एक गोष्ट आठवली. प्रॉब्लेम असा क्रिएट झाला आहे की मला आता तुमच्या माध्यमातून, इंस्टाग्रामच्या माध्यमातून मला कॉन्टॅक्ट माझे एवढे वाढले आहेत, मला कॉल एवढे येतात, प्रत्येकाला मूर्त्या ही हवीच आहे. आपल्याकडच्या मूर्त्या ॲट्रॅक्टिव्ह असल्यामुळे प्रत्येकाची मूर्तीची मागणी होते. फक्त प्रॉब्लेम असा होतोय की त्यांना मूर्ती मला डिलिव्हरी करायला प्रॉब्लेम होतो.
हा
की कारण कसं आहे, आता लास्ट इयरला आपण कोविड काळामध्ये मूर्ती आपण डिलिव्हर करू शकत होतो, पण ह्या वेळेला आता तसं आपल्याला मॅनपॉवरपासून सगळ्या गोष्टींची कमतरता भासू लागलेली आहे. आणि डिलिव्हरी करण्यासाठी असं एक पॉसिबल कुठला प्लॅटफॉर्म म्हणजे किंवा मला कुरिअर कंपनी अशी नाही व्यवस्थित भेटत आहे की त्यांनी जबाबदारी घ्यावी की बाबा आम्ही आमच्या मूर्त्या तुमची जो तुमच्याकडनं जर मूर्ती आली तर ती आम्ही व्यवस्थित कस्टमरपर्यंत घरपोच चांगल्या स्थितीमध्ये आहे तशी त्यांच्या घरपोच होईल.
कुरिअरवाला, हा हा
मला फक्त एवढ्या गोष्टीचा प्रॉब्लेम, जर तशी कोण व्यक्ती असेल कस्टमाइज करण्यासाठी माझ्यासाठी तर मला त्यांनी प्लीज कॉन्टॅक्ट करावा, हे मला तुमच्या माध्यमातून एक गोष्ट सांगायची.
हा ओके, ठीक आहे, नक्कीच सांगतील. जे कोणी असेल ते तुमच्यापर्यंत नक्कीच संपर्क करतील. तर आता आपण इकडे बघितले ते Swapnil Arts ganpati वेगवेगळ्या रूपामध्ये होते, म्हणजे वेशभूषा म्हणा, पोज म्हणा गणपतीची एकदम भारी भारी होते. आणि माझ्या घरी जर ganpati मी आत्ता चॉईस करायला आलो असतो ना तर मी शुअर कन्फ्यूज झालो असतो. शिवाय अजून एक गोष्ट, दादांनी सांगितलं की त्यांना म्हणजे सर्व मूर्तीचा जो जास्त लोड म्हणजे लोकांच्या मागणीमुळे ना त्यांना कुरिअर करण्यामध्ये प्रॉब्लेम येतो. जर तुमच्यापैकी जर कोणी असेल जो कुरिअर म्हणजे कुरिअर करू शकतो ganpati कुठे पाहिजे तिकडे त्यांच्या स्वतःच्या जबाबदारीवरती, तर त्यांनी यांच्या दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क करा.
म्हणजे कसं तुम्हाला पण त्या गोष्टीचा फायदा होईल, म्हणजे तुम्ही तुम्हाला पण तेवढी रोजगार निर्मिती होईल की तुम्ही गणपती वेगवेगळ्या ठिकाणी पाठवू शकतात आणि हे पण जे लोकांचे म्हणजे गणेश भक्तांची जी मागणी आहे ते नक्कीच पूर्ण करू शकतील. आता आपण इथे गणपती वगैरे मस्त बघितले, खूप भारी भारी गणपती होते. तुमच्या जर घरचा गणपती बुक करत असेल तर तुम्ही इकडे नक्की भेट देऊ शकता. गणपती बघायला जायला काय हरकत आहे, एक दिवस संध्याकाळी आपण कामापासून वगैरे वेळ काढून आपण या ठिकाणी नक्की भेट देऊ शकतो. जसे आपण वेगवेगळ्या कारखान्यामध्ये भेट देतो तसे पण तुम्ही इथे भेट देऊ शकता. तुम्हाला इकडे गणपती नक्की आवडेल. आवडला तर मस्त फॅमिलीसोबत या, डिस्कस वगैरे करा, गणपती बुक करा आणि तो गणेशोत्सव दोन हजार चोवीससाठी घेऊन जावा. आणि बघा इथे कारखान्याच्या मागे इथे एक चार फूट तीन फूटच्या मूर्त्या आणून ठेवल्या. इथे बघा लालबागचा राजा आहे, इथे गेल्या वर्षीचा हा चिंचपोकळीचा चिंतामणी आहे आणि इथेही जवळपास साडेचार फुटाची मूर्ती आहे. म्हणजे जर कोणाला एक मंडळासाठी वगैरे जरी लागत असेल तरी ते लोक या ठिकाणी व्हिजिट करू शकतात.
नक्की नक्की
ओके, तर इथे बघा अशा प्रकारे बॅक साईडला सर्व वेशभूषेचं काम चालू असते. मग इकडली मूर्ती रेडी झाल्या की
आम्ही पुढे आणून विक्रीसाठी ठेवून देतो, म्हणजे कस्टमरसाठी.
अच्छा, म्हणजे आपण म्हणजे
आणि कसं की बाबा आता इथे हे आपलं एक मॅन्युफॅक्चरिंग तयार करण्याच्या हिशोबाने आपण तिथे आणून ठेवलेलं की बाबा लोकांनी जर समजा कुठल्या कलर कॉम्बिनेशनमध्ये फरक सांगितला तर समज माझ्याकडे तशी मूर्ती जर अवेलेबल असेल तर मी तेवढ्या गोष्टी करून देतो.
हां हां इकडे आता जे तुमचं काम चालू आहे वेशभूषेचं त्याच्यामधलं मला आवडलेली मूर्ती म्हणजे ही.
आता ही मूर्ती आहे ना, आपल्या कस्टमर जुने कस्टमर आहेत आणि खूप आपल्या जवळचे संबंध असल्याकारणाने त्यांनी मला तीन महिने अगोदर सांगितलं होतं की त्यांना मल्हार रूटमध्ये मूर्ती हवी, त्याच्यामुळे आपण ही मूर्ती आता रेडी केलेली आहे त्यांच्यासाठी.
ते जेव्हा येतील ना ते खुश होणार, एक नंबर.
हां, शंभर टक्के <laughs> त्यांना अजूनपर्यंत मूर्ती दाखवलेली नाही आहे मी.
वा हा एक नंबर खुश होणार. जय मल्हारच्या रूपामध्ये घंटा वगैरे सगळं एकदम बारीक बारीक काम केलंय ना, भारी वाटेल. चला दादा येतो.
ओके, धन्यवाद.
गणपती खूप सुंदर होते. एक सर्वात महत्त्वाचा प्रश्न, आपल्या मुंबईमध्ये आता सुरू अजून सुरू झालेले नाहीत पण सुरू होतील आता.
हां हां हां
मग ते कसं वेगवेगळ्या गल्लीमध्ये वेगवेगळ्या नाक्यावरती ना गणपतीचे स्टॉलमध्ये दिसतात लोकांना, तर लोकांचं कसं कन्फ्युजन असते कुठे जायचं कुठे नाही.
बरोबर आहे,
पण तुम्हाला असं का वाटते की सर्व लोकांनी तुमच्याकडे यावं गणपती चॉईस करण्यासाठी?
अगदी बरोबर. आता दादा तुम्ही तुमच्या माध्यमातून उद्याच्या तारखेला जेव्हा ही गोष्ट सांगशाल, दाखवणार व्हिडिओ, त्या टायमिंगला लोक बघतील मूर्त्या, शंभर टक्के मी गॅरंटी देतो लोकांना ह्या मूर्त्या आपल्या खूप आवडणार.
हां
आणि प्रत्येकाची एक आवड असते की आपला बाप्पा हा सगळ्यात सुंदर दिसावा.
हां
प्रत्येकाची ही एक मनापासून इच्छा असते. आज माझी मी स्वतः जरी बसतो तरी स्वतः मी घरात कुठली मूर्ती बसवू ह्या गोष्टीसाठी मी कन्फ्यूज असतो.
हां
ते शेवटच्या दिवसापर्यंत आमचं कन्फर्म नसतं कुठली मूर्ती बसवायची. मग जी राहील ती मूर्ती आम्ही घरामध्ये नेतो आणि तीच मूर्ती बसवतो.
हां
पण लोकांसाठी मी अशा ट्रेंड करून ठेवल्यात की बाबा तुम्ही या मूर्ती बघा आणि तुम्हाला हिकडून नाराज होऊन जाऊ देणार नाही ह्याची जबाबदारी Swapnil Arts हे नक्कीच घेईल. मी आणि माझा भाऊ आम्ही दोघं जण तुमच्या सेवेसाठी हे शंभर टक्के तुम्हाला व्यवस्थित मूर्त्या करून देणार ह्याची जबाबदारी आमची आहे.
ठीक आहे, चालेल. Thank you. Ganpati Bappa Morya Morya.
Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya.
तर चला मित्रांनो, आता आपण ही व्हिडिओ इथेच थांबवतो. या व्हिडिओमध्ये आपण श्री Swapnil Arts या गणपतीच्या कार्यशाळेला भेट दिली होती, जे मुंबईतील वरळी येथे आहे, कामगार हॉस्पिटलपासून आणि दूरदर्शन या दोघांच्या पण मध्ये आहे आणि बीडीडी चाळ तेवीस चोवीसच्या मधल्या पॅसेजमध्ये. या ठिकाणी तुम्हाला पारंपरिक मराठमोळे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वेशभूषा केलेले गणपती तुम्हाला मिळतील. अगदी अर्ध्या फुटापासून ते चार फुटापर्यंत मुंबई पुण्यामध्ये डिलिव्हरी वगैरे आहे आणि खूप सुंदर असे गणपती मिळतील. तर तुम्ही या ठिकाणी नक्की भेट देऊ शकता तुमच्या घरचा गणपती चॉईस करण्यासाठी. तर आता हा व्लॉग इथेच थांबवतो. हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा.
चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत गणपती बाप्पा.
मोरया.